नमस्कार सर्वांना, जय हरी. Recipes with Bhagyshree मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने मस्त अशी झणझणीत तर्रीदार शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजीसाठी मी इथे शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्यात आणि नंतर त्या या साईजमध्ये कट करून घेतल्यात. आणि शेंगा घेताना खूप जास्त कोवळ्या घ्यायच्या नाहीत, साधारणतः या जाडीच्या घ्यायच्यात, म्हणजे मग त्याला गर जास्त निघतो आणि शेंगा पण खाताना छान लागतात. आता सर्वात आधी आपण या शेंगा शिजवून घेणार आहोत. तर त्याकरिता कढईमध्ये 2 ग्लास पाणी घातलंय. पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये कट करून घेतलेल्या सगळ्या शेंगा घालायच्यात आणि वरून थोडंसं मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचंय. आणि कढईवर झाकण ठेवून या शेंगा आपल्याला 3 ते 4 मिनिटं छान शिजवून घ्यायच्यात. फक्त शेंगा खूप जास्त शिजवायच्या नाहीयेत, तर फक्त 50% शिजतील एवढ्या शेंगा शिजवून घ्यायच्यात. शेंगा शिजतायत तोपर्यंत आपण भाजीसाठी एक वाटण तयार करून घेऊयात. 3 हिरव्या मिरच्या, थोडेसे खोबऱ्याचे काप, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 3 ते 4 आल्याचे तुकडे घेतलेत. आता हे सर्व मिक्सरमधून अजिबात पाणी न घालता एकदम बारीक वाटून घ्यायचे. अजिबात पाणी न घालता हे मिक्सरमधून एकदम छान असं बारीक वाटून घेतलंय. आता हे तयार करून घेतलेलं वाटण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आणि सेम त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि 2 चमचे फुटाण्याची डाळ घालायचे. फुटाण्याची डाळऐवजी तुम्ही फुटाणे देखील वापरू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे मिक्सरमधून छान असं बारीक वाटून घ्यायचे. सुरुवातीला पाणी न घालता असंच कोरडं हे मिक्सरमधून काढून घेतलंय. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. तर बघा मस्त असं आपलं भाजीसाठी लागणारं वाटण तयार झालंय. तोपर्यंत आपल्या शेंगा पण छान शिजल्यात. झाकण काढून बघूयात शेंगा शिजल्या की नाही ते बघण्यासाठी शेंग अशी थोडीशी दाबून बघायची. तर बघा अशी शेंग थोडीशी दाबली गेली पाहिजे, यापेक्षा शेंगा खूप जास्त शिजवायच्या नाहीयेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि शिजवलेल्या शेंगा एका पातेल्यात काढून घेऊयात. आता फोडणीसाठी कढई छान गरम करून घ्यायची आणि त्यानंतर 2 चमचे तेल घालायचे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी पण छान तडतडली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आणि आता थोडेसे मसाले घालूयात. तर 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धणा पावडर, पाव चमचा हळद घालायची आणि भाजीसाठी मी हिरवी मिरची वापरलेली असल्यामुळे लाल तिखट घातले नाही, फक्त 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे, त्याने भाजीला तर्री छान येते. आणि 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने घातले. त्यानंतर हिरवी मिरची, खोबरं, आलं लसणाचं जे वाटण तयार करून घेतलं ते घालायचं आणि ते पण मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचं, म्हणजे मग हिरव्या मिरचीचा तिखटपणाही कमी होतो आणि भाजीची टेस्ट पण छान लागते. आता मसाला छान परतला गेलाय. मगाशी शिजवून घेतलेल्या फक्त शेंगा घालायच्यात, पाणी लगेच घालायचं नाहीये आणि शेंगा या मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायच्यात. 2 मिनिटं तरी आपल्याला या शेंगा छान परतवून घ्यायच्यात, म्हणजे मग हा मसाला शेंगामध्ये छान मुरला जाईल, परंतु घातलेले मसाले तेलात जळू नये त्यासाठी अगदी थोडंसं कोमट पाणी घालायचे, म्हणजे मग घातलेला मसालाही छान परततो आणि अजिबात करपतही नाही. शेंगा मसाल्यामध्ये छान मिक्स झाल्यात. आता गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि कढईवर झाकण ठेवून 2 मिनिटं शेंगा मसाल्यामध्ये फक्त वाफाळून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. तर बघा मसाल्याला छान तेल सुटलंय आणि शेंगांना मसाला पण छान लागला गेलाय. आता मगाशी शेंगा शिजवून घेतलेलं जे पाणी होतं तेच पाणी भाजीमध्ये घालायचे आणि तुम्हाला जर वरून एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज वाटत असेल तर फक्त पाणी घालताना कोमट करून घालायचे, म्हणजे मग भाजीची टेस्ट बिघडत नाही आणि तर्री पण छान येते. तर बघा पाणी घातल्यानंतर भाजीचा रस्सा असा थोडासा पातळसरच ठेवायचा आहे, कारण वाटण घातल्यानंतर भाजी घट्ट होत जाते. त्यानंतर भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालायचे. फक्त आपण शेंगा शिजवताना पण मीठ घातलं होतं त्या हिशोबानेच मीठ घालायचे आणि छान मिक्स करून या भाजीला लो फ्लेमवरच एक उकळी काढून घ्यायची आहे. बघा थोड्याच वेळात भाजीला छान उकळी आली आणि भाजीला एकदम छान अशी तर्री पण सुटलेली आहे. आता मग असे जे शेंगदाण्याचं आणि फुटाण्याच्या डाळीचं वाटण तयार करून घेतलंय ते वाटण भाजीमध्ये घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. तर बघा घातलेलं वाटण भाजीमध्ये छान मिक्स करून घेतले. मिक्सरमध्ये जर थोडंसं काही वाटण राहिलेलं असेल तर असं पाणी घालून ते पाणी पण भाजीमध्ये घालायचे. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये जर थोडंसं वाटण शिल्लक असेल तर ते पण वाया जात नाही. हे बघा तयार करून घेतलेलं सगळं वाटण भाजीमध्ये घातल्यानंतर भाजी जरासा मी इतपत पातळ ठेवलाय, कारण शेंगा पूर्णपणे शिजलेल्या नाहीयेत, त्यामुळं फ्लेमवरच 5 ते 6 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे मग मसाल्याची टेस्टही शेंगामध्ये उतरते आणि शेंगा पण छान अशा मऊसूत शिजल्या जातील. 5 ते 6 मिनिटं भाजी शिजवून घेतली आणि बघा भाजीला तर्री पण एकदम छान सुटली आहे. भाजी फोडणीला घातल्यापासून तर भाजी पूर्णपणे शिजेपर्यंत गॅसची फ्लेम मी अजिबात कुठेच मोठी केलेली नाहीये, अगदी लो फ्लेमवर सगळी भाजी शिजवून घेतली आहे, त्यामुळे भाजीला तर्री एकदम छान येते. आणि बघा भाजीचा रस्सा पण थोडासा घट्टसर झालाय. भाजीमध्ये फुटाण्याची डाळ वापरलेली असल्यामुळे भाजी जसजशी थंड होत जाते तशी ती थोडी थोडी घट्ट होते, त्यामुळं तुम्हाला पाहिजे त्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही रस्सा ठेवू शकता. आता शेंगा शिजल्या की नाही ते बघूयात. तर शेंगा अशी थोडीशी थंड झाली की हाताने अशी दाबून बघायचे. तर बघा शेंगा पण छान मऊसूत शिजल्या गेल्यात. आता गॅस बंद करायचा आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बघा मस्त अशी आपली गरमागरम झणझणीत शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार आहे. चला तर मग लगेचच गरमागरम भाजी सर्व करून घेऊयात. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. ही भाजी बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होते, पण भाजी खायला खूप टेस्टी लागते. त्यामुळं तुम्ही एकदा ही झटपट होणारी मस्त अशी झणझणीत शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी एकदा नक्की बनवा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब पण करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.